नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle युट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे प्रसिद्ध असा राजूरचा बाजार या ठिकाणी. मित्रांनो, राजूर गणपती या ठिकाणी मी आज आलेलो आहे आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, बाजार भरलेला आहे. मित्रांनो, होळीनिमित्त या ठिकाणी स्पेशल बाजार भरलेला आहे आणि या ठिकाणी सुपर अशा जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर ह्या जोड्यांची माहिती आज आपण या व्हिडिओ घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर चला घेऊयात बैलांची माहिती. तर तुम्ही आज कोणते बैल आणले तुमच्यासाठी?
आम्ही हे 2 2 4 6 8 आणले सर.
आठ आणलेले आहेत.
हा.
बरं, तर ही समोरची जोडी कशी, कोणत्या जातीची, काय लावले तिचे रेट?
याला अहमदाबादी म्हणतात, ज्यांची 65,000 रुपये दाम आहे. दोन दोन दात वासरू आहे.
दोन जाती वासरू आहेत. तर त्याच्यामध्ये काही कमी होते रेटमध्ये?
जी सर. होईन ना, 10-5 हजार रुपये होईन कमी.
बरं, अजून समोरची जोडी कोणती आहे?
ही लाल आहे.
तिचे काय लावले रेट?
60,000 सांगते यांचे.
60,000.
हा.
काही कमी?
होईन कमी जास्त.
कमी जास्त होऊ शकतं.
हा.
चला, समोरची मग जोडी बघूयात.
एक वेगवेगळे आहे.
हा, याचे काय कसे आहेत?
याचे 35, त्याचे 45, एकाचे एकाचे.
म्हणजे सिंगल सिंगल बैल.
हा.
त्याच्यामध्ये
होईन जास्त, कमी जास्त होईन जाईन ना.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8010132094, 8010132094.
आणि आपले बैल कोणकोणत्या बाजारामध्ये विक्रीसाठी असतात?
वडोद बाजार, गेवराई बाजार, रेणुका पिंपळगाव बाजार, दोन चार ठिकाणी राहता.
ओके. किती बैल आणले विक्रीसाठी?
पाच बैल आणले.
पाच बैल आणलेले आहेत. तर कशी रेट कशी लावलेत?
याची 45,000, याची 75,000.
म्हणजे जोडीचे 75,000 रुपये आणि सिंगल बैलाचे 45.
हा हा ते 45.
बरे, फिक्स रेट का काही कमी होऊ शकतात ते?
कमी जास्त होईल ना याच्यात.
कमी जास्त होऊन जातील. आणखी समोरची कोणती ही जोडी का आपली?
हा हा.
तिचे काय रेट लावले?
त्याचे 65.
65,000. किती जाती बैल आहेत ते?
ते सहा दात, सहा सहा दात.
सहा सहा जात आहेत. त्याचे कमी जास्त होऊन जातील.
त्याचे पण कमी जास्त होईल.
बरं, आपले बैल कोणकोणत्या बाजारात विक्रीसाठी राहते?
वडोद बाजार, राजूर, गेवराई, दोन तीन बाजार आहे.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट फोन नंबर सांगा.
9730357419.
बरं, या व्यतिरिक्त आपल्याकडे सर्व जातीचे बैल भेटतात ना?
सर्व जातीचे.
बरं, आता हे जे बैल जोड आहेत, हे सर्व काम करतात ना बैल?
हा, कामाला चालू आहे.
टोटल शेतीचे काम करतात.
शेतीच्या कामासाठीच आहे ना मग. ठीक आहे.
तर भाई दादा, केवढं देत आहे बिंदास?
35,000.
25,000. याचे रेट फिक्स आहे का कमी होऊ शकतात?
त्याचे 30,000पर्यंत, 30,000पर्यंत.
30,000 पर्यंत होऊ शकतात फायनल.
हां
आपण बघू शकतोय.
हां.
कुठले दादा आपण?
खामखेडा.
काम करा.
सांगा, आज नेमकी तुम्ही कोणती जोडी आणलेली?
हे लाल आहे गावरान.
लाल गावरान. तर केवढे द्यायची आहेत?
ही 50,000ला.
त्याच्यात काही कमी होतं का फिक्स आहे 50?
कमी जादा होऊन जाईल ना.
कमी जादा होऊन जाईल.
हा.
तर किती जाते बैल ते?
सा कडदात करू आले.
बरं, कामं सर्व करते ना?
हा, सर्व कामाला चालू आहे.
बरं, मारायची गॅरंटी आहे का?
पुरी गॅरंटी द्यायची.
कोणती जोडी आणलेली?
गावरान बैल.
गावरान बैल. तर केवढे द्यायचे आहेत?
65,000त.
65,000. बरं, रेट फिक्स आहे का की कमी होईल?
हो, कमी होईल.
कमी होऊ शकते. हा, तर आपलं काका, आपलं आज किती बैल आणलेले आपण विक्रीसाठी?
4, 8, 11 बैल आहे.
11 बैल आणले आहेत. बरं, आपले बैल कोण कोणत्या बाजारात भेटतात विक्रीसाठी?
हा, प्रत्येक बाजारात.
बरेच बाजार असतात. बरं, तर आता ही समोरची जोडी केवढले आहेत?
65,000.
65,000. तिचे रेट फिक्स आहे का?
हा.
तर किती कमी होऊ शकतात?
नाही.
65,000 फिक्स रेट आहे. तर किती जाती बैल आहेत ते?
दाती झाली आता ते.
चालेल. कामं सर्व करतात ना?
आणण्याचे पैसे देऊ नका म्हणा.
बरं, मारायची त्याची गॅरंटी?
पुरी गॅरंटी. तिथं गेले पैसे द्यायची.
हां, ही समोरची जोडी ही कोणती जातीची बैल आहेत?
खिला काही.
खिल्लार.
बेगड.
बेरड. तिचे काय रेट?
50.
50. हे 50 फिक्स आहे का?
Fix fix.
Fix rate आहे आणि सर्व कामं करतात ते.
हा.
तर समोरची जोडी बघूयात आपण. हे जोडीची काय रेट आहे?
45.
45. हे किती जाती?
ही चार चार दात.
चार चार दात. तिचे पण रेट फिक्स 45,000.
45.
हा सिंगल बैल आहे का?
हा, सिंगल आहे.
हा सिंगल केवढं द्यायचा आहे?
23,000.
23,000. हा किती जाती बैल आहे ते?
चार दात.
चार दात. ही जोडी 40,000मध्ये.
40.
काम सगळे करते का?
किलो आणल्याचे पैसे घ्यायचे नाही ना, आणल्याचे देत नाही आपण.
टोटल काम करतात मित्रांनो ते बैल. ही समोरची जोडी 35 मध्ये चालू आहेत.
35. चालू आहे प्युअर.
किती जाते बैल?
चार चार.
चार चार जाते. बर, तुमचा फोन नंबर?
फोन नंबर दाखव.
80 8000 9741.
तर तुमचे बैल हे टोटल आपल्याकडे आसपासच्या एरियामध्ये सगळ्या बाजारात भेटतात
टोटल बाजारात
आणि सर्व जातीचे बैल आपल्याकडे विक्रीसाठी
सर्व जातीचे, सर्व जाती.
असतात. कुठले आपण?
लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं, तर आपण ही बैलजोडी आणली, कोणत्या जातीची बैलजोडी आहेत?
हो. हे माळवा जातीचे.
माळवाची. बरं, केवढे द्यायची आहेत काय?
ते सांगायला 1,10,000.
बरं,
नंतर सौदा जसं होईल तसं हजारपर्यंत.
9,000 पर्यंत. बरं, कुठे तुम्हाला असं दुष्काळ थोडासा याचा परिणाम वाटतो का बैल?
अहो, दुष्काळाचा परिणाम आहे, चाराच नाही यावर्षी.
चाऱ्यामुळे.
चारा हो, पण आता बैलाशिवाय बी होत नाही ना. आता इथून पुढे शेताचे कामं आले, त्याच्यामुळे बैल पाहिजेच.
तर ही बघू शकतो मित्रांनो, सुपर जोडी आहेत, परंतु या ठिकाणी यावेळी दुष्काळाचा सावट आहे, त्यामुळे ही सुपर जोडी यांना फक्त 90,000 रुपयामध्ये द्यायची मित्रांनो. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9765074759.
परत एकदा सांगा.
बालू जारे, लिंगेवाडी. फोन नंबर 9765074759.
जोडी 70 मध्ये ते कमी?
70. हा. 65.
फायनल 65 मध्ये देऊ शकता.
हा.
बरं, कुठले आपण?
राजाळा.
काजळाचे. आपण जोडी भेटतोय आणि तुमचा नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर.
7709978331.
तुम्ही व्यापारिक शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी. खिल्लार आपली बिंदाती.
हे बिंदादी.
केवढे द्यायचे?
हे याचीच किंमत आहे 90 सांगायची.
90.
हा.
किती कमी याच्यामध्ये?
हा, 80 बसतील.
80 फायनल.
फायनल 80.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा जरा.
हा, गणेश पांडुरंग पुंगळे, राहणार राजूर. मोबाईल नंबर 9011567002.
बर, तर आपण एक खिल्लार बैल आणलेले आहेत.
हो.
तर केवढे द्यायचे ते काय?
हे 1,10,000.
तर किती जाती बैल आहे ते?
दोन दोन्ही.
दोन दोन जाती आणि कामं सगळे करते ना?
हा, गाडी वक्कर.
गाडी वक्कर. तर याचे फायनल रेट काय आहेत?
फायनल होऊन जाईल 85,000.
85,000 मध्ये. बरं, हे विकण्याचं कारण काय?
कारण काही नाही, व्यापारी आपला.
तुम्ही व्यापारी आहेत का?
हो.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9607798024.
बरं, तुमच्याकडं म्हणजे सर्व खिल्लारच भेटतात का दुसरे पण?
दुसरे भेटत्या.
जर बैल लागले असेल नक्की त्यांची संपर्क साधा, कारण की ते बैलांचा व्यापार करतात. त्यांच्याकडे सर्व प्रकारचे जातीचे बैल या ठिकाणी भेटतात.
चाळीसगाव वडोद बाजार, राजूर.
ते बैल आणले आहेत? एकच आणलेले.
एकच आणलेला आहे.
बरं, तर केवढं देत आहे बैल हा?
40,000.
40,000मध्ये. किती जाती, कसा बैल तो?
चार दाती बैल आहे.
चार जाती बैल आहे.
गावरान.
गावरान. तर याच्यात किती कमी होणार की फायनल रेट 40,000 आहे?
नाही, 35 लोक सोडून देणार आहे.
35 पर्यंत सोडू शकता.
30,000.
30,000. 30,000 फायनल आहे का इतके कमी भेटते?
कमी होईल, 25 लोक.
25 पर्यंत फायनल. कसं किती जाती बैल होता?
दोन दात.
दोन जाती.
मी देऊळगाव ताडचा.
बर, शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. तर आज कोणते बैल आणले तुम्ही?
दोन पांढरे.
पांढरे बैल. तर केवढे द्यायचे ते?
ते द्यायचे 1 लाख रुपयामध्ये.
1 लाख. हे लाख फायनल आहे का कमी होऊ शकतात?
हे कमी कमी जादा थोडंफार.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9822283107.